विधानसभा निवडणुकीचा निकाल लागताच माजी विरोधी पक्षनेते संपत बारस्कर यांच्या वतीनं प्रभागात विकास कामांना सुरुवात करण्यात आली आहे. प्रभाग क्रमांक एक मधील कादंबरी नगर, मोकाशे वस्ती आणि बिरोबा मंदिर परिसरातील ड्रेनेज लाईन रस्ता काँक्रिटीकरण कामाचं भूमिपूजन परिसरातील नागरिकांच्या हस्ते करण्यात आलंय. या भूमिपूजन कार्यक्रमाप्रसंगी माजी विरोधी पक्षनेते संपत बारस्कर यांच्यासह माजी नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे, माजी नगरसेविका मीनाताई चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते पैलवान शिवाजी चव्हाण आणि परिसरातील महिला आणि नागरिक उपस्थित होते. आमदार संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखाली उपनगरात नियोजनबद्ध विकास कामे सुरू आहेत. आपला परिसर सर्वांगीण विकसित आणि समृद्ध बनवण्यासाठी नगरसेवक पूर्ण प्रयत्न करत असून नागरिक सुद्धा त्यांना प्रतिसाद देत आहेत. उपनगरातील प्रत्येक कॉलनीमध्ये रस्त्यांचे काँक्रिटीकरण केलं जाणार असून याचबरोबर डीपी रस्त्याचं काम सुद्धा लवकरच सुरू होणार आहे. प्रत्येक कॉलनीमध्ये राहणाऱ्या नागरिकांना सहजरित्या प्रमुख रस्त्यांपर्यंत पोहोचता येईल या दृष्टिकोनातून आराखडा सुद्धा तयार करण्यात आला असून लवकरच त्या पद्धतीनं कामाला सुरुवात होणार असल्याची माहिती माजी विरोधी पक्षनेते संपत बारस्कर यांनी परिसरातील नागरिकांशी संवाद साधत दिली आहे. प्रभाग क्रमांक एक मधील नगरसेवक नागरिकांची प्रत्येक अडचण लक्षात घेऊन ती मार्गी लावण्यासाठी पूर्ण प्रयत्न करत असल्याने नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे.
या भागातील जो रस्ता आहे हा जो डीपी रस्ता आहे तलाठी कार्यालयापासून तर लेखानगरपर्यंत, तलाठी कार्यालयापासून तर बंधन लॉनपर्यंत, बंधन लॉनपासून तर नगर मनमाड हायवेपर्यंत हा जो रस्ता आहे या रस्त्याचं विकास काम आज तुमच्यासमोर चालू आहे.
येस.
त्याला नव्याने निधी सुद्धा अजून जो ज्या लागत होता आपल्याला तेवढा पडलेला आहे. या कितनी प्राईडपर्यंत आपल्याला कॉन्क्रिटीकरण आपण इथपर्यंत करतोय, तिथून पुढे आपण डांबरीकरण करतोय, मधले बी रस्ते आपण काम चालू केलेले. तुम्ही कधी बी कोणाला जायला भेटलं तर म्हणजे, आणि आपला अंतर्गत कॉलनीचा प्रश्न सुद्धा आपण रस्ता कॉन्क्रीट करतोय.
हो.
तर हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला जर ढवणवस्तीला जायचं असेल तर तुमचे सगळे रस्ते झालेले असतील, तुम्हाला इकडं मनमाड हवेला जायचं असेल तर हे रस्ते झालेले असतील, तुम्हाला इकडे उजव्या हाताला पाईपलाईन एकविरा चौकातून जायचं असेल तर ते राजनंदिनी ते एकविरा चौक सुद्धा आपण रस्त्याचं काम चालू केले.
एम I D सीला झालं.
तिकडून म्हणजे प्रभागातील तुम्ही कुठल्याही मार्गाने जर गेले तर तुम्हाला सगळ्या मार्गाने पायाला चिखल लागणार नाही याची खबरदारी होणे हे सगळे रस्त्याचे विकास काम. आज आप तर मी एक गोष्ट या ठिकाणी जाहीर करतो की प्रभागाचा विकास आराखडा आराखडा बनवण्याचं काम चालू आहे. कोणचे डीपी रस्ते त्याच्यात घेतले पाहिजे, कोणचे चौक त्याच्यात डेव्हलप केले पाहिजे, किती ठिकाणी झाडं लावणं गरजेचं आहे, किती ठिकाणी ओपन स्पेस विकसित करणं गरजेचं आहे, किती ठिकाणी अंतर्गत पादवर पाण्याच्या लाईनी टाकण्याचं गरजेचं आहे, याचा संपूर्ण सर्वे आपला जवळपास निश्चित होत आला. आणि
जण नागरिक या ठिकाणी उपस्थित राहिले आणि तुम्ही जे कालचं मतदान झालं आपल्या भैयांना तुम्ही खरोखरच भरघोस मतांनी त्यांना निवडून दिले, तसे त्याच पद्धतीने तुमचे त्याच स्पीडने सुद्धा कामाचं नियोजन आमच्या संपदाच्या मार्गदर्शनाखाली वार्डात चालू आहे.
आज दुसऱ्या दिवशी दादा कालच आमचा विषय झाला, बसलो होतो, त्याने नाही भाऊ आपल्याला उद्याच काम चालू करायचं, कारण नागर नागरिकांनी माझी कॉलर टाईट केली म्हणले. आज आज मी शहराचा अध्यक्ष आहे आणि खरोखरच आपल्या भागातून तुम्ही सगळ्यांच्या सहकार्याने भरभरून मतदान केलं आणि भैयांना आता मंत्रिपदाची संधी दिली आणि शंभर टक्के ते मंत्री हो. मंत्री झाल्यानंतर बी भरपूर कामं होतील. असंच सहकार्य तुमचं आमच्या पाठीमागे राहो अशी मी सर्वांना विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.
तर आम्ही गेली अ, एक वर्षापासून संपतकर बारसकर साहेबांकडे रेग्युलरली येतोय. त्यांनी आम्हाला प्रत्येक वेळेला वेळ दिलाय आणि त्यांनी त्वरितच कामाला सुरुवात केलेली आहे. आणि आता नुकतंच त्यांनी अठरा मीटर रोड अर्धा सिमेंट कॉन्क्रीटचं बनवलं पण आणि इस्कॉन मंदिरपर्यंत त्यांनी सर्व कामं चालू केलेले आहेत आणि काही पूर्ण केलेले आहेत. हे आम्हाला जणू काही स्वप्नच वाटतंय की रियालिटीमध्ये झालेलं आहे, की त्यांचे केवळ परिश्रम आणि त्यांनी जे काय वेळ दिली, निधी दिली, कार्यकौशल दाखवलं, याबद्दल आम्ही सर्व इस्कॉनचे जे मंडळी आहोत, इस्कॉन मंदिर आणि सर्व सदस्य आणि नगरकर या वॉर्डचे, या एरियाचे सर्वजण खूप खुश आहोत त्यांच्यावर. खूप खूप धन्यवाद या नगरकरांचा, आपले जे आमदार निवडून आलेले आमदारांचा, जगताप साहेबांचा आणि नगरकर बारसकरांचा आणि सर्वांचा. हरे कृष्णा.